रांझे ड. गाडी क्रमांक चाळीस तास क्रमांक आठ नाथ ग्रुप लवळे मुळशी दाखवाय प्रसन्न चाले. आणि गाडी क्रमांक चाळीस तास क्रमांक नऊ रांजेश्वर प्रसन्न
कुठली? हा, ही पण डबलच वाटतं.
डबल आली रांजेकरांची. गाडी क्रमांक चाळीस तास क्रमांक नऊ.
सतरा पळतोय आणि सतरा मध्ये सुंदर अशा गाड्या पळतात. कोण होतोय सतरा मध्ये गट पास? आड्याल पुष्पा गुरु आणि पड्याल काका ड्रायव्हर तडवल्याचा.
गाडी क्रमांक चाळीस तास क्रमांक नऊ आई काळूबाई प्रसन्न पैलवान चंद्रकांत भाऊ मांगरे, अक्षय बापू काशी प्रमोशन बिलारे मांगडेवाडी कात्रज पुणे. हा चाळीस आहे.
आणि डबल चिट्ट्या आल्या होत्या, त्या दोन्ही चिट्ट्या परत टाकल्या जातात. आणि गट क्रमांक सतरा पवनाला आणि एक्केचाळीस पासून दहा दहा गाड्या पळणार आहेत तासात या ठिकाणी दहा दहा तासात. गट क्रमांक सतराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक किती आबा? तीन मधून पळाले गणेश सागर सेलार भोगा ओंकार अरुण विंग. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली.